मित्रांनो नमस्कार, मी सूर्यकांत आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करतो BharatAgriच्या Marathi यूट्यूब चॅनलमध्ये. आता खरीप हंगाम काही दिवसामध्ये सुरू होत आहे आणि या खरीपामध्ये बरेच शेतकरी आम्हाला आंतरपिकाबद्दल प्रश्न विचारत असतात. म्हणजे आम्ही या पिकाची लागवड करत आहोत, मुख्य पीक आमचं हे आहे आणि याच्यासोबत आम्ही आंतरपीक कोणतं लावावं याच्याबद्दल मार्गदर्शन करा. मित्रांनो, या ठिकाणी मी काही पिकांची लिस्ट तयार केलेली आहे आणि त्या पिकामध्ये तुम्ही कोणते आंतरपीक लावू शकता आणि कशा पद्धतीने ते आंतरपीक लावायचं आहे हे देखील मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे मला वाटतं की खरीप हंगामासाठी हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. व्हिडिओ अगदी छोटासा होणार आहे, त्यामुळे जास्त वेळ तुमचा घेणार नाही. व्हिडिओ पूर्ण पहा आणि व्हिडिओ पाहिल्यानंतर जर माहिती आवडली तर हा व्हिडिओ नक्की शेअर करा. चला तर वेळ न घालवता सुरू करूया. सर्वात अगोदर पाहूया सोयाबीनबद्दल. सोयाबीनमध्ये मला वाटतं की तुम्ही तूर पीक हे आंतरपीक म्हणून वापरायला हवं आणि सोयाबीन हे मुख्य पीक करायला हवं. याचं प्रमाण जर पाहिलं तर आपल्याला 3:1 ठेवायचं आहे, म्हणजे सोयाबीनच्या 3 ओळी आणि 1 ओळ तुम्हाला तुरीची ठेवायची आहे. जर आपण कापसाबद्दल या ठिकाणी पाहिलं तर मित्रांनो, कापूस पिकामध्ये आंतरपीक म्हणून भुईमुग हे नक्कीच त्या ठिकाणी एक उत्तम पर्याय ठरू शकतो. याचं प्रमाण आपल्याला 1:1 ठेवायचं आहे आणि तुम्ही सरीच्या एका बाजूला कापूस लावू शकता, दुसऱ्या बाजूला भुईमुग लावू शकता. आणि कापसाची पेरणी करण्याच्या जवळजवळ 1 महिना अगोदर जर तुम्ही भुईमुगाची पेरणी केली तर नक्कीच तुम्हाला त्या ठिकाणी आणखीन फायदा मिळणार आहे. आता आंतरपीक पद्धतीमध्ये आपण मूग आणि उडदाचा जर या ठिकाणी समावेश केला तर मूग आणि उडदासोबत तुम्ही तूर ह्या पिकाला आंतरपीक म्हणून घेऊ शकता. 2:1 प्रमाण ठेवायचं आहे. जर मूग लावत असाल तर 2 ओळी मुगाच्या किंवा उडीद लावत असाल तर 2 ओळी उडीदेच्या आणि 1 ओळ आपल्याला तुरीची ठेवायची आहे. जर तुम्ही खरीपामध्ये ज्वारीची लागवड करत असाल तर त्या ठिकाणी तुम्ही ज्वारीसोबत मूग, उडीद किंवा चवळी हे आंतरपीक म्हणून घेऊ शकता. प्रमाण आहे 2:1, म्हणजे 2 ओळी ज्वारीच्या आणि 1 ओळ आपल्याला आंतरपिकाची ठेवायची आहे. जर आपण ऊस पिकाबद्दल या ठिकाणी पाहिलं तर ऊस पिकामध्ये मला वाटतं तुम्ही भुईमुग, चवळी आणि सोयाबीन ही पिके आंतरपीक म्हणून घेऊ शकता, आरामशीर घेऊ शकता. बेडवरती तुम्हाला याची लागवड करायची आहे आणि मला वाटतं तुम्ही ऊस लागवडीच्या 15 दिवस अगोदर जर आंतरपीक अगोदर लावून घेतलं तर नक्कीच तुम्हाला त्या ठिकाणी चांगला फायदा मिळणार आहे. तुम्ही जर खरीप हंगामामध्ये सूर्यफूल पिकाची लागवड करत असाल तर सूर्यफुलामध्ये तुम्ही तूर हे पीक आंतरपीक म्हणून घेऊ शकता. 2:1 प्रमाण ठेवायचं आहे. जर तुम्ही तिळाची लागवड करत असाल तर तीळ पिकामध्ये एकतर तुम्ही तूर किंवा ज्वारी लावू शकता. जर तुम्ही तीळ पिकामध्ये तूर आणि ज्वारी लावणार असाल तर प्रमाण आहे 3:1, म्हणजे 3 ओळी तिळाच्या आणि 1 ओळ तुम्ही एकतर ज्वारीची लावा नाहीतर एकतर तुरीची लावा. जर तुम्ही तिळामध्ये भुईमुग हे आंतरपीक करणार असाल तर प्रमाण तुम्हाला 1:4 ठेवायचं आहे, म्हणजे तिळाची 1 ओळ ठेवायची आहे आणि भुईमुगाच्या 4 ओळी ठेवायच्या आहेत. आपण जर भुईमुग हे मुख्य पीक समजून जर आंतरपिकाचा विचार केला तर तुम्ही भुईमुगामध्ये सूर्यफूल, मूग, उडीद किंवा तूर यांची लागवड करू शकता. प्रमाण आहे 6:2.
जर तुम्ही भुईमुगामध्ये ज्वारी हे आंतरपीक करणार असाल तर प्रमाण तुम्हाला 1:1 ठेवायचं आहे. भुईमुगात तुम्ही सोयाबीन लावू शकता, 4:1 प्रमाण ठेवायचं आहे, 4 ओळी भुईमुगाच्या आणि 1 ओळ सोयाबीनची. भुईमुगात तुम्ही कपाशी देखील लावू शकता, 1:1 प्रमाण ठेवायचं आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही भुईमुग पिकामध्ये आंतरपिकाचा समावेश करू शकता. मित्रांनो, तुम्ही जर धान या पिकाची लागवड करत असाल तर धान पिकामध्ये तुम्ही घेवडा, सोयाबीन, ताग, तूर या पिकांची बांधांवरती लागवड करू शकता. डायरेक्ट थेट प्लॉटमध्ये न करता तुम्ही बांधांवरती करू शकता. जर तुम्ही बाजरी हे मुख्य पीक घेत असाल तर त्यासह तुम्ही तूर पिकाची लागवड करू शकता आंतरपीक म्हणून आणि प्रमाण 2:1 ठेवायचं आहे. तर मित्रांनो, ही झाली काही मुख्य पिके आणि त्याच्याबरोबर आपल्याला घेता येणारी आंतरपिके. आता ज्यावेळेस आपण आंतरपिकाचा अभ्यास करतो, आंतरपिकाचा विचार करतो, त्यावेळेस या आंतरपिकाचे मुख्य पिकामध्ये काही फायदे आणि काही तोटे देखील आहेत. फायदे जर आपण पाहिले तर एकाच प्लॉटमध्ये एकाच वेळी आपण एकापेक्षा अधिक पिके घेऊ शकतो. दुसरा फायदा म्हणजे काय की जमिनीमध्ये उपलब्ध असलेला ओलाव्याचा आपण अधिक चांगल्या प्रकारे त्या ठिकाणी फायदा घेऊ शकतो. आंतरपिकाचा आणखीन एक प्रमुख फायदा म्हणजे काय की तुम्हाला कीड व्यवस्थापन करण्यामध्ये त्या ठिकाणी फायदा होतो. म्हणजे काय, समजा तुमच्या मुख्य पिकावर एखादी कीड येत असेल, त्या किडीचं ते होस्ट प्लांट असेल, तर तुम्ही जर आंतरपिकाची लागवड केली तर त्या किडीचा प्रसार तुम्हाला रोखता येतो. कारण मध्येच एखादं आंतरपीक असतं, त्या आंतरपिकावरती ती कीड जात नाही आणि परिणामी काय होतो की त्या किडीचा प्रसार रोखला जातो. समजा तुम्ही मुख्य पिकामध्ये द्विदलवर्गीय पिकांची आंतरपीक म्हणून लागवड केली तर त्याच्यामुळे नत्र स्थिरीकरणाचं काम होतं, कारण त्यांच्या मुळांवरती नत्र स्थिरीकरण करणाऱ्या गाठी असतात. परिणामी काय होतं तर आपल्या मुख्य पिकाला नत्राचा चांगल्या प्रकारे त्या ठिकाणी पुरवठा होऊ शकतो आणि नत्राची बचत होते. आंतरपिकाचा फायदा आपल्याला तण व्यवस्थापनामध्ये देखील होतो, कारण मॅक्झिमम त्या ठिकाणी जे क्षेत्र आहे ते पिकांनी झाकलं जातं, त्या ठिकाणी तणांची वाढ होत नाही. तसंच खत व्यवस्थापन, पाणी व्यवस्थापन यामध्ये देखील आपल्याला बरीचशी बचत करता येते, कारण जी खतं, जे काही पाणी आपण मुख्य पिकाला देतो त्याचवरती आपलं आंतरपीक देखील येऊ शकतं. त्यामुळे उत्पादनाचा खर्च कमी होतो आणि येणारं उत्पन्न वाढतं. ही झाली आंतरपिकाची एक बाजू, परंतु नाण्याला दुसरी देखील बाजू असते, म्हणजेच आंतरपिकाचे काही तोटे देखील आहेत. तोटे जसं की एकाच वेळी दोन पिकं लावल्यामुळे काही वेळा पिकांमध्ये स्पर्धा होऊ शकते. एखादे पीक जर उंच जात असेल तर दुसरं जे खाली असणारं पीक आहे, छोटं पीक आहे, त्याला प्रकाश संश्लेषण कमी मिळू शकतो, परिणामी त्या पिकाची वाढ कमी होऊ शकते. आंतरपीक ज्या ठिकाणी आपण लावलेलं आहे त्या ठिकाणी आपल्याला तणनाशकांचा वापर करता येत नाही, कारण काही तणनाशके सिलेक्टिव्ह असतात तर काही तणनाशके नॉन सिलेक्टिव्ह असतात आणि सिलेक्टिव्ह तणनाशके काही पिकासाठी चालतात, परंतु ज्यावेळेस आपण आंतरपीक एखादं वेगळं पीक लावतो त्यावेळेस त्या ठिकाणी आपल्याला तणनाशकाचा वापर करता येत नाही. मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही अभ्यासू आहात, सुज्ञान आहात, नक्कीच या दिलेल्या माहितीसह तुम्ही चांगल्या प्रकारे निर्णय घेऊ शकता की कोणत्या पिकामध्ये कोणतं आंतरपीक घ्यावं, त्याचं प्रमाण किती ठेवावं आणि ते आंतरपीक घ्यावं का नाही घ्यावं. निर्णय तुमच्यावरती आहे. आजची दिलेली माहिती, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा. आत्ता जेवढ्या काही पिकांची नावं तुम्हाला मी सांगितलेली आहेत, या पिकामध्ये तुम्हाला कोणत्याही कृषी औषधांची गरज भासत असेल, ती जर खरेदी करायची असतील तर नक्कीच तुम्ही त्या औषधांच्या खरेदीसाठी BharatAgri ॲपचा वापर नक्की करा. या ठिकाणी तुम्हाला हजारो कृषी उत्पादने ऑनलाईन खरेदी करता येतात घर बसल्या. प्रोडक्ट ओरिजिनल असतात. प्रत्येक खरेदीवरती तुम्हाला या ठिकाणी डिस्काउंट मिळतो आणि अगदी फ्री फास्ट प्रोडक्ट मिळतात. म्हणजे 3 ते 4 दिवसामध्ये प्रोडक्ट तुमच्या घरी येऊन जातो आणि पैसे तुम्हाला प्रोडक्ट मिळाल्यानंतर द्यायचे आहेत. एकदा नक्की ट्राय करा. चला तर भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. तुर्तास धन्यवाद.